आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया क्राईम जगतावरील. डॉक्टर बोंडे यांनी राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे या वक्तव्याच्या विरोधात युवक काँग्रेस चांगलेच भडकले आहेत. बुधवारी युवक काँग्रेस वतीने खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या निवासस्थान समोर आंदोलन करीत अनिल बोंडे यांच्या पोस्टरला जोडे मारीत निषेध व्यक्त केला. यावेळी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली.
राज्यसभा खासदार तसेच भाजपा नेते डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केल्याने अमरावती शहरातील काँग्रेस नेतेसह युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या डॉक्टर बोंडे यांच्या विरोधात संताप पसरला आहे. राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे वादग्रस्त वक्तव्य विरोधात काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली आहे. डॉक्टर बोंडे यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करीत एकीकडे बुधवारी आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात अनेक काँग्रेस नेत्यांनी पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या दालनात ठिय्या देण्यात आला, तर दुसरीकडे याच दिवशी दुपारी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी थेट डॉक्टर अनिल बोंडे यांच्या निवासस्थान गाठून निवासस्थानासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या दरम्यान डॉक्टर बोंडे यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारून डॉक्टर बोंडे यांचा कडाडून निषेध व्यक्त केला. अनेक पदाधिकाऱ्यांनी खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात नारेबाजी केली. या आंदोलनात युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष निलेश गुहे, शहर अध्यक्ष वैभव देशमुख, नितीन काळे, अनिकेत डेंगळे, प्रथमेश गावंडे, सागर वानखडे आदी पदाधिकारी आंदोलनात सहभागी झाले.